आमच्याकडे हे कुर्ता घातला म्हणून तू पण कुर्ता घातला ना कार्तिक? मी कुर्ता घातला म्हणून तू पण घातला ना?
गुढीपाडवा.
गुढीपाडवा काय आहे?
गुढीपाडवा.
बर.
हे कांदा भजी, हे बटाटे भजी.
दोन वेगवेगळे केले का? कसली आली जबरदस्त. हो, ही आमच्या सुखी जीवनामध्ये भर घालणारी, ही आमच्या प्रगतीस साथ देणारी, ही आमची लक्ष्मी. हिला पण आज आमच्या वडिलांनी गुढी उभारली बरं का. म्हणजे हिच्यामुळे आमचं खरं शिक्षण झाले. हिच्यामुळे ही पळाली, हिना कमवले म्हणून आम्ही आज कुठेतरी जॉब करतोय, कुठेतरी सक्सेसच्या दिशेने जातोय. आपली गुढी उभारून झाली म्हणून जरा मावशीकडून जाऊन येऊ. मावशींचं यांचं दर्शन घेत असतो मी दरवर्षी. अरे तुला एवढं चारा असून तू आंब्याचेच पानं खातोय. चल इकडे हो, हो इकडे चल.
मला
तुला लागत आणि मग मी काय घेऊन जाऊ? मी काय घेऊन जाऊ? आणि जा घेऊन. जाऊ की थांबू? जाऊ की थांबू? थांबा. आणि जॉबला कोण जाईन? मग जावं लागेल ना. चल येतो पुण्याला का? फोटो काढतो तुझा. फोटो काढू का?
काढ वाचायला काढ.
हा पदर घे बरं व्यवस्थित, पदर घे व्यवस्थित. दोन दिवसाची सुट्टी होती, सुट्टी संपली आणि पुण्याकडे परत प्रवास करायला सुरुवात करावी लागते. घर सोडूशी वाटत नाही राव, पण काय आता जॉब आहे आपला, पुण्यामध्ये आपल्याला सेटल व्हायचं आहे, त्यासाठी आपल्याला पुण्याचा मार्ग हा धरावाच लागतो. पण दोन दिवस असा एन्जॉय केला गावाकडे ना, तर इच्छा होत नाही निघण्याची. मित्रपरिवार भेटतात, सुखात दोन दिवस आनंदात जातात, त्यामुळे कुठेतरी असं वाटतं की नको घर सोडायला. तीन साडेतीन तासाचा प्रवास करून पोचलो आम्ही फायनली आमच्या रूमवरती. आता असं झालंय, मन रमन असं झालंय. घरच्यांची आठवण येते काय?
आता काय, एकदा कंपनीत गेलं उद्यापासून की सवय होऊन जाते परत, बट दोन दिवस तरी कुठे मग जमत नाही. सवय लागली असते ना आपल्या माणसाची. इथे फक्त आता आपणच असतो आणि आपले मित्र, आपले आई वडील कुणी नसतात, त्यामुळे थोडंसं डिस्टर्ब डिस्टर्ब वाटतं दोन दिवस. त्यानंतर आपला डेली रुटीन सुरू झालं की मग काही वाटत नाही. तर मित्रांनो, आजचा हा गुढीपाडव्याचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.